नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अमोल ताले, मी I T C प्रतिनिधी आहे. आज आपण इथं एक अ, लिंबूच्या बागेमध्ये आलेलो आहोत. अ, गेल्या चार वर्षात विदर्भात अ, खूप मोठ्या प्रमाणात लिंबूवर संकट आलेलं आहे. ते म्हणजे एक अ, कँकर या रोगाचं. अ, तो मी तुम्हाला दाखवत आहे ते झाड कसं असते. हे असं पूर्ण रोग आल्यानंतर हे झाड पूर्ण असं मरून जाते. याच्यामुळे विदर्भातल्या पन्नास टक्के बागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत. आणि याच्यासाठी एकच उपाय आहे, अ, रोगर पर पंपाले पन्नास एम एल आणि एक अँटीबायोटिक याला तीन वेळा याची फवारणी करून अ, आपल्या बागेला तुम्ही वाचवू शकता, नाहीतर हे अशीच परिस्थिती होणार आहे. तरी असंच एक नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मी पुढील व्हिडिओत तुम्हाला भेटणार आहे. धन्यवाद.